बातमीकडे. गोदावरी जन्मोत्सवाच्या दिवशीच नाशिकच्या गोदावरी आरतीचा वाद पुन्हा चिघळला. गेल्या अनेक वर्षांच्या परंपरेनुसार गोदावरीची आरती पुरोहित संघाच्या वतीनं करण्यात येत होती. मात्र रामतीर्थ गोदावरी समिती स्थापन करण्यात आली, त्यांच्याकडून दुसरी आरती सुरू झाली. या आरतीसाठी राज्यपाल पी सी राधाकृष्णन देखील उपस्थित राहणार आहेत. दरम्यान या आरतीला पुरोहित संघानं विरोध दर्शवला आहे. रामकुंड परिसरातून याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी.
आज गंगा गोदावरी जन्मोत्सव असून आपण बघू शकतो सकाळपासून या रामकुंड परिसरामध्ये गंगा गोदावरीची आरती होत आहेत. हजारो भाविक या ठिकाणी आज गंगा गोदावरीच्या ह्या जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावत आहेत. काही वेळापूर्वीच नाशिकचे पोलीस आयुक्त यांनी या ठिकाणी आरती केलेली आहे. परंतु आज विशेष म्हणजे ह्याच गंगा गोदावरीमध्ये आज दोन आरत्या होणार आहेत, ज्यामध्ये आपण बघू शकतो परंपरेनुसार अनेक वर्षापासून पुरोहित संघ नाशिकचे या ठिकाणी गंगा गोदावरीची आरती करतात. त्या आरतीला आत्तापर्यंत देशातील राज्यपाल असो, विविध मोठमोठे राजकीय नेते असो यांच्या हस्ते आरती होत असते, त्याची देखील या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे. परंतु आता ह्या वर्षीपासून सर्वानुमते एकच आरती असं म्हटलं जात असा जात आहे. त्यामुळे ही रामतीर्थ गोदावरी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीच्या वतीने आज राज्यपाल सी पी रामकृष्णन यांच्या हस्ते ही आरती होणार आहेत आणि ह्या आरतीसोबत पद्मश्री महेशजी शर्मा जे जलतज्ञ आहेत त्यांचा देखील सन्मान सोहळा होणार आहे. त्याची ही तयारी सुरू असून या तयारीमध्ये संध्याकाळी संपूर्ण भाविक देशभरातून आलेले किंवा नाशिकचे जे भाविक आहेत या ठिकाणी आरतीला उपस्थिती लावतील आणि ही आरती करता ही तयारी सकाळपासून सुरू आहे. परंतु पुरोहित संघाचा ह्या आरतीला विरोध आहे, कारण परंपरेनुसार ही आरती आमच्याकडे सुरू असते, परंतु ही डुप्लिकेट आरती आहे असं देखील त्यांनी या ठिकाणी आरोप केलेले आहेत. त्यामुळे आता या ठिकाणी दोन आरत्या आपल्याला नाशिककरांना किंवा भाविकांना पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे राज्यपाल आता नेमके ह्या आरतीनंतर पुरोहित संघाच्या आरतीला देखील हजेरी लावतील का, त्या ठिकाणी देखील दर्शन घेतील का, याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. कॅमेरामॅन विकी पवारसह Kishor Belsare, N D T V Marathi, Nashik.